नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राजेश मिश्रा यांची अकोट फाईल येथे चार कॉर्नर सभा. लाडीज फाईल शंकरनगर अण्णाभाऊ साठे नगर सभामध्ये महिलांनी केली गर्दी. अकोला अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांना अकोला पश्चिम विधानसभा क्षेत्रात मिळत असलेला प्रतिसाद पाहता आज अकोट फाईल भागातील लाडीज फाईल शंकरनगर अण्णाभाऊ साठे नगर मतदारांनी त्यांना कॉर्नर सभा घेतली. राजेश मिश्रा यांनी प्रथम अकोट फाईल येथील मतदारांना दिला आहे. सोमवार सायंकाळी अकोट फैलातील पहिली सभा लाडीज फाईल येथे, त्यानंतर दुसरी सभा साधना चौकात तर तिसरी सभा अण्णाभाऊ साठे चौकात झाली आणि प्रचार यात्रा समारोप सिद्धार्थ व्यायामशाळा शंकरनगर येथे होत असून या यात्राचे नियोजन शिवसैनिक आणि राजेश मिश्रा यांचे कार्यकर्ते आणि स्थानिक मतदार करीत असल्याची माहिती माजी नगरसेवक यांनी दिली आहे.
त्यांनी आंदोलन केलं घरकुल माझ्यासाठी. मला हे सांगा, तुमच्या घरात टॅक्स वाढवला, कोणा वाढवला टॅक्स? विजय अग्रवाल भारतीय जनता पार्टीने वाढवला. पाचशे ते पाच हजार रुपये केले, पाच हजार केलं, केलं की नाही केलं? आपण हात मजुरी लोक आहोत. हम लोग क्या करते हैं? हाथ मजुरी लोग, हाथ मजुरी वाले. हमने कहाँ से भरना पैसे? लेकिन भरना पडता. तुमचा उमेदवार कोण आहे? कुकर. हा कुकर कोणत्याकडे कोणाकडे होता लोकसभामध्ये? बाळासाहेबाकडे. आता माझ्याकडे आहे. आता यामध्ये खिचडी पकणार शंभर टक्के. होणार नाही होणार खिचडी? ही जबाबदारी तुमची आहे. कोणी असे असणार ज्यांनी मतदान केलेलं आहे. मी पण मतदान केलेलं आहे भाजपले, तीस वर्ष मतदान केलं, तीस वर्ष लालाजी ते चांगले माणूस होते, त्यामध्ये काही दुमत नाही. या शहराला तीस वर्षामध्ये काय भेटलं? ये शहर को क्या मिला? आपने कहीं पूछा क्या किसको? पूछा कभी किसको? ये बच्ची है, इसके कॉलेज में स्कूल में नाम डाले इसका? कहाँ डाले? शिवाजी में. कितने रुपये फीस लगे? दहा हजार लागले की नाही दहा हजार रुपये? म्हणजे आपली महानगरपालिका यांच्या ताब्यात जे उमेदवार आहेत त्यांनी इथे महानगरपालिकेमध्ये जी शाळा आहे त्याची त्यांनी व्यवस्था केली का व्यवस्थित? तिथे शिक्षण चांगलं असतं तर हे गेली असती का शिवाजी शाळेमध्ये? आपले दहा हजार वाचले असते. मग हे कारणीभूत कोण आहे हे कधी आपण विचार केला नाही. आपण ते जातीपातीमध्ये गेलो. आता त्यांनी नवीन चालू केलं. आता युवा युवा वर्ग आहे तिथे की भाजप नाही आली तो कावड निघणार नाही. आम्ही काय गांडूच्या आलो आहोत का? हा कावड निघणार म्हणजे निघणारच, त्याला कोणी थांबू शकत नाही. कितीही आले कितीही गेले कावड थांबणार नाही. म्हणजे एक लोकांमध्ये एक वातावरण तयार करायचं, नाही नाही भाजप पाहिजे आपल्याला, भाजप नाही आली मग या गावामध्ये दंगे होणार. अरे तुमच्यामुळे त्या गावाची पूर्ण परिस्थिती वाईट झालेली आहे, पूर्ण शहराला वाटोळा केलेला आहे. अनेक लोक इथे असणार हातमजुरीवाले.